जालन्यात पाच वर्षापासून धूर फवारणी ठप्प, नाल्यांत औषधाचा थेंब नाही, महापालिकेविरोधात वंचित बहुजन आघाडीचा संताप. जालना शहरातील नागरिकांना रोगराईपासून वाचवण्यासाठी दरवर्षी होणारी धूर फवारणी आणि नाल्यांमध्ये औषध टाकण्याची प्रक्रिया गेल्या पाच वर्षापासून पूर्णतः ठप्प झाली आहे. तरी देखील महापालिका धूर फवारणीच्या नावाखाली बोगस बिले उचलत असल्याचा गंभीर आरोप वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं करण्यात आलाय. वंचितचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी आज दिनांक बावीस रोजी शुक्रवारी दुपारी बारा वाजेच्या सुमारास महापालिकेच्या गलथान कारभारावर जोरदार हल्लाबोल करत जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं आहे. यावेळी माध्यमांशी बोलताना विजय लहाने म्हणाले, शहरात धूर फवारणी झाल्याचं एकाही नागरिकानं पाहिलेलं नाही. तरी देखील दरवर्षी यासाठी लाखो रुपयांची बिलं महापालिका काढते. नाल्यांमध्ये फिनाईल किंवा मलिन ऑइल टाकण्याचाही पत्ता नाही. त्यामुळे नाल्यात प्रचंड आळ्या वाढल्या असून त्या पाईपमार्गे थेट नागरिकांच्या घरात शिरत आहेत. महापालिका बोगस बिलं काढून जनतेच्या आरोग्याशी खेळ करत आहे. महापालिकेच्या कारभारातील निष्काळजीपणामुळे संपूर्ण शहर दुर्गंधीनं पोखरत आहे. पूर्वी नाल्यात टाकण्यात येणारे मलिन ऑइलमुळे दुर्गंधी कमी होत असे, मात्र गेल्या पाच वर्षात तेही टाकलं गेलं नाही. परिणामी नाल्याचा वास असह्य झाला असून नागरिकांना दैनंदिन जीवन जगणं कठीण झालंय. महापालिकेप्रमाणेच लोकप्रतिनिधींनी देखील या गंभीर प्रश्नांकडे दुर्लक्ष केलं असल्याची खंत व्यक्त करण्यात येते आहे. शहरवासियांना अळ्या, डास, दुर्गंधी यांचा सामना करावा लागतोय, अशी नाराजी विजय लहाने यांनी व्यक्त केली आहे. तातडीनं धूर फवारणी सुरू करून नाल्यांमध्ये औषधं टाकावीत अशी वंचित बहुजन आघाडीनं मागणी केली आहे. अन्यथा महापालिकेविरोधात तीव्र आंदोलन छेडला जाईल, असा इशारा युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी दिलाय. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने, शेख लालाभाई, जिल्हा उपाध्यक्ष अरुण गायकवाड, अंकुश गाडेकर, सिद्धार्थ कनकुटे, साळुबा लोखंडे, परमेश्वर जाधव, अमोल कासार, आकाश साठे, ओम जाधव यांच्यासह वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
आज जिल्हाधिकारी यांची भेट घेतली, काय मागणी आहे आपली?
आज आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला भेटायला आलो होतो. आज पोळा आहे आणि पोळ्याच्या दिवशी आम्ही जिल्हाधिकारी मॅडमला या ठिकाणी निवेदन घेऊन आलो होतो, कारण की ह्या महानगरपालिकेचे जो महा आयुक्त आहे त्या आयुक्तांना जे सध्या या ठिकाणावर स्वच्छतेच्या नावावर त्यांनी मोठा भ्रष्टाचार केलेला आहे. आम्ही आता संपूर्ण डॉक्युमेंट घेऊन तिथं पाठपुरावाच करत आहे. माहितीच्या अधिकारामध्ये बी असं बाहेर आलेलं आहे की यांनी स्वच्छतेच्या नावाखाली कोटी रुपयाची या ठिकाणी भ्रष्टाचार केलेला आहे आयुक्त साहेबांनी. आणि आता तुम्ही बघ बघसा ना, जालना शहरामध्ये कुठंच पाच वर्षापासून इथं धूर फवारणी सुद्धा झाली नाही. धूर फवारणी झाली नसल्या कारणाने नाल्यामध्ये कुठं औषध टाकलं नाही, नाल्या स्वच्छ नाही. नाल्या स्वच्छ नसल्या कारणाने आपल्या ज्या हिरे गांधीनगर असेल, नूतन वसाहत असेल, त्याच्यानंतर कन्हाईनगर असेल, लालबाग असेल, संजयनगर असेल, संभाजीनगरमधले प्रियदर्शिनी कॉलनी असेल, या ज्या झोपडपट्टी आहे त्या एरियामध्ये तर अक्षरशः बाथरूममध्ये आळ्या बाहेर येत आहे. आणि आता आम्ही इथं भाग्यनगरला पासून तुम्ही दोन तीन गोकुळ नगरी आहे, इथं सुद्धा आळ्या त्या नाल्यामधून पाईपलाईनतून नाही, त्या याच्यामधून बाथरूममधून आळ्या बाहेर येत आहे. म्हणजे इथं कुठं स्वच्छता झाली नाही. आम्ही या आयुक्ताचा निषेध करण्यासाठी या ठिकाणी आलो होतो. आज पोळा असल्या कारणाने आम्ही काही इथं फक्त निवेदन दिलेलं आहे, पण आम्हाला असं वाटतं खरोखर आता महानगरपालिकेवर आम्हाला आंदोलन करण्याचं काम आहे. आम्ही सगळे वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते आता मिटिंग लावणार आहे आणि मिटिंग लावून आम्ही आता सगळ्या झोपडपट्टीचे लोक बाहेर घेऊन आणि चांगल्या चांगल्या लोकांशी चर्चा करणार आहे. आम्ही कॉलनीचे बी चांगले काही लोक आहेत, तज्ज्ञ लोक सांगत आहे आम्हाला की बाबा खरोखर इथं खूप अं, स्वच्छता महास्वच्छता वाटली, महानगरपालिका होऊन काही फायदा झाला नाही. पाच वर्षापासून जर इथं त्यांना औषधं टाकले नसेल आणि ती जर दूर करणे होत असेल, तुम्ही बघू बघा आता कुठे चहा घ्यायला बसा तुम्ही, तिथं सुद्धा पहा घाण पडेल आहे. मच्छर माणसाला इतकं डसून सगळं लहान लहान लेकरं आजारी पडत आहे, दवाखाने गच भरलेले आहे. महानगरपालिकेचा इथं भोंगळा कारभार आहे. महानगरपालिकेचा आयुक्ताचा मी निषेध करण्यासाठी आलो होतो. हे भ्रष्टाचारी अधिकारी याची इथून हकालपट्टी करावा. हे इथला फक्त आमदार खासदाराच्या ओळखीचा असल्या कारणाने ते काही याचा आवाज उचलत नाही. आम्ही जिल्हाधिकारी मॅडमच्या लक्षात दे- घालून देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
काय नाव?
विजय लहाने, वंचित बहुजन आघाडी युवा जिल्हाध्यक्ष, जालना.
मागणी आहे.
आज संजय नगर में, संजय नगर जूने जालने के अंदर आज जो नालिया की घान जो रोडों पे आती है, जब पानी बरसात का गिरता है तो नाला ब्लॉक हो जाते, पाइपा डालने के कोई मतलब नहीं आ रहा, क्योंकि पाइपा डालने से भी जो है जो कचरा जो है लोग इधर उधर का नाले में डालते, वो पानी ब्लॉक होके बाहर आ जाता है. उसकी वजह से नालिया तुम्हारे घान जो भी है सड़क के ऊपर आ जाती है, सड़क के ऊपर से लोगों के घरों तक पहुंच जाती है. साफ सफाई वाले आते, साफ सफाई वाले का उधर ध्यान इधर करते उधर करते चले जाते, ना कचरा उठाते ना कुछ करते. आयुक्तों को बोल के भी एक, एक से दो मरतबा गए थे हम, लेकिन आयुक्तों ने भी कोई जो हमारा जो है संजय नगर के नागरिकों को इंटरेस्ट लिया नहीं. इसके वजह से हम वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से बड़ा आंदोलन करेंगे. अगर से स्वच्छता अभियान अगर से हमारे संजय नगर के अंदर ध्यान नहीं देता है और अगर से आयुक्त तो हमारी सुनता नहीं तो आयुक्त की बदली कर करके मोर्चा निकालेंगे हम आंदोलन भारी बहुजन वंचित बहुजन आघाड़ी की तरफ से.
काय नाव आपलं?
मेरा नाम शेख लाला, जिला उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाड़ी जालना.